नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 13 एप्रिल 2024. चला पाहूया शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. तर शेतात पाण्याचा भौतिक प्रवेश वाढवणे आणि खात्रीशीर सिंचनाखाली लागवडीखालील क्षेत्राचा विस्तार करणे, शेतात पाण्याच्या वापराची कार्यक्षमता सुधारणे, शाश्वत जलसंधारण पद्धतीचा विस्तार करणे इत्यादी उद्देशाने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. पंतप्रधान कृषी सिंचन योजना देशभरात सिंचन तंत्राचा या ठिकाणी प्रचारसुद्धा करण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी आपण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटसह वादळ, सोसाट्याच्या वारासह हलका पाऊस 30 ते 40 kmph वेगो येण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एकीकडे मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात पाणी संकट निर्माण झाले असताना दुसरीकडे त्याच मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. विभागातील बीड, हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यात मंगळवारी अवकाळी पाऊस बरसला. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अनेक ठिकाणी नुकसान झाले आहे. काही ठिकाणी तर गारपीट वाऱ्यासह नुकसान झाले आहे. आता प्रतीक्षा आहे ती शेतकऱ्यांना मदतीची. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM किसान योजनेबद्दल शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेशी नाव जोडलं असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना लवकरच भेटवस्तू देण्याची तयारी सुरू आहे. जर तुम्ही योजनेच्या 17व्या हप्त्याची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 2000 रुपयाचा 17वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हस्तांतरित केला जाऊ शकतो. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM किसान मानधन योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. सर्वसामान्यांसाठी, गरीब लोकांसाठी सरकार सातत्याने विविध योजना राबवत आहे. सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणं हाच या योजनेचा उद्देश आहे. दरम्यान शेतकऱ्यांसाठी एक अशी योजना आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही फक्त 55 रुपये भरायचे आहे. यानंतर वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 3000 रुपये पेन्शन म्हणून मिळतील. PM किसान मानधन योजना असं या योजनेचं नाव आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. लेवी प्रश्नी व्यापारी व माथाडी मंडळ यांच्यातील सुरू असलेल्या वादामुळे मागील 8 दिवसापासून कांद्याचे लिलाव अखेर ठप्प झाले होते.
आज अखेर लासलगाव बाजार समितीत लिलाव सुरू झाले. स्थानिक बाजार समितीतील व्यापारी यांनी लिलावात सहभाग घेतला नाही. मात्र नवीन परवानेधारक व विंचूर उपबाजार समितीतील व्यापारी यांनी लिलावात सहभाग घेत कांद्याचे लिलाव पूर्ववत सुरू केले. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या देशात लोकसभेचं बिगुल वाजलं आहे. यामुळे देशासह राज्यातील राजकीय वातावरण गरम झालं आहे. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली. अशातच या निवडणुकीच्या काळात कोणत्याही वस्तूचे दर वाढू नये म्हणून सरकार विशेष खबरदारी घेताना दिसत आहे. महागाई वाढू नये आणि सर्वसामान्य जनतेला फटका बसू नये असा सरकारचा प्रयत्न आहे. दरम्यान या निवडणुकीच्या काळात साखर आणि गव्हाच्या किमतीमध्ये थोडीशी वाढ पाहायला मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राजस्थान, गुजरातमधून हजारो जनावरे या भागात दाखल झालेली असून यामुळे चाऱ्याचे दर वाढले आहे. बाहेरील व्यापारी येथे जास्त पैसे देऊन चारा खरेदी करत आहे. त्यामुळे स्थानिक दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाळ जनावरांना वैरण मिळणे कठीण झाले आहे. या भीषण चारा टंचाईचा फटका दूध उत्पादनाला बसत असून जनावरांसाठीही वर्षभर चारा कसा उपलब्ध करावा अशी चिंता दूध उत्पादकांसमोर उभी राहिलेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ज्वारी पीक यंदा जिल्ह्यात जोमात आल्याने शेतकऱ्यांमध्ये कोल्हापूरमध्ये समाधानाचे वातावरण आहे. काळम्मावाडी धरणाची गळती काढण्यासाठी धरणात अपुरा साठा ठेवला जाणार असल्याने पाटबंधारे विभागाने केलेल्या अहवालानुसार अनेक शेतकऱ्यांनी ऊस लावणीला फाटा देऊन ज्वारीचे उत्पादन घेतले असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील बाजारात कापसाच्या भावातही काहीसे चढउतार सुरूच आहे. सरासरी म्हणजे सर्वसाधारण दर पातळीही काही प्रमाणात कमी झाली आहे. कापसाचे भाव क्विंटलमागं अनेक ठिकाणी 200 ते 300 रुपयांनी कमी झाले. कापसाला आज सरासरी 7200 ते 7700 रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला. तर दुसरीकडे बाजारातील कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यामुळे कापूस बाजारात आणखी काही दिवस चढ उतार राहू शकतात. त्यानंतर दरात पुन्हा सुधारणा अपेक्षित आहे, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
महाराष्ट्रात मागच्या वर्षाच्या सीझनमध्ये आंबा उत्पादक शेतकरी संकटात होते, परंतु यंदा परिस्थिती थोडी बदलल्याचे दिसून येत आहे. अवकाळी पाऊस आणि किडीचा प्रादुर्भाव कमी झाल्याने हापूस आणि केसर आंबा उत्पादन चांगल्या पद्धतीचे झाल्याचं बोललं जात आहे. कोकणात आंब्याचे उत्पादन वाढल्याने दरही काहीसे कमी असल्याचं सध्या बाजारात दिसून येत आहे. तसेच उत्तम प्रतीच्या आंब्याला परदेशात मागणी वाढली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता आंबा उत्पादकांना दिलासासुद्धा मिळणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बीड जिल्ह्याला अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले आहे. या ठिकाणी गुरुवारी 11 एप्रिल 2024 रोजी दुपारी अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यासह सर्वांची तारंबळ उडाली. 2 तास धुवाधार पडल्याने पावसामुळे उभे पिकं आडवी झाली असून शेतकऱ्यांची आर्थिक गणित पूर्णपणे बिघडले आहे. बीड जिल्ह्यातील डोंगरपट्ट्यातील फळबागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोकरा प्रकल्पाची दुसऱ्या टप्प्यात अंमलबजावणी होणार आहे. त्यासंबंधीचा प्रस्ताव देखील जागतिक बँकेला पाठवण्यात आला असून कर्ज मंजुरीची प्रक्रिया देखील अंतिम टप्प्यात असल्याचं सांगितलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात कोणत्याही घटकाच्या अंमलबजावणीवर भर दिला पाहिजे हे जाणून घेण्यावर भर देण्यात आला आहे. त्या अंतर्गत राज्यातील आत्मा प्रकल्प संचालकाशी पहिल्या टप्प्यात संवादसुद्धा साधण्यात आलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सोमवारी या ठिकाणी पर्यंत परभणी जिल्ह्यात 104 व हिंगोली जिल्ह्यात 47 शेततळ्याची कामे पूर्ण झाली आहेत. त्याबद्दल परभणी जिल्ह्यात 68,71,000 तर हिंगोली जिल्ह्यात 28,35,000 रुपयाचे अनुदान या ठिकाणी वाटप करण्यात आलं असल्याची माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यात 420 वैयक्तिक शेततळ्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेच्या लाभासाठी सोडतीसाठी 3841 शेतकऱ्यांच्या अर्जाची निवड करण्यात आली होती. त्यापैकी 55 अर्ज नाकारण्यात आले तर 3228 अर्ज रद्द करण्यात आले आहे. 558 अर्ज प्रक्रियेत असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
यांत्रिकरणाने शेतीची मशागत सोपी झाली खरी, परंतु अलीकडच्या काळात विविध यंत्राच्या किमती वाढल्या. त्याला लागणारे डिझेल, पेट्रोलचे दर शेतकऱ्यांच्या आवाक्याबाहेर जात आहे. त्यातच शेतीचा वाढता खर्च, अवकाळी पाऊस, शेत शिवारात मजुरांचा दुष्काळ, गारपिटीसह शेतीमालाला योग्य भाव मिळत नसल्याने यंदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आर्थिक गणित या ठिकाणी बिघडलं आहे. पूर्वी शेतकरी शेती मशागत बैलाच्या साहाय्यानं करत आहे. बैलाच्या मदतीने नांगरणी, वखरणी, पेरणी अशा प्रकारची सर्व कामे करताना शेतकऱ्याला कुठलाही खर्च येत नव्हता. आधुनिक युगात शेती करण्याच्या पद्धतीत बदल झाला असून बैलजोडीच्या जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. ट्रॅक्टरमुळे शेतीच्या कामांनाही वेग आल्याने शेतीकरता ट्रॅक्टर महत्त्वाचे साधन बनले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.